इलेक्शन हरल्याच्या नंतर बौद्ध समाजाला टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि सातत्याने ज्यावेळेस ते प्रेस कॉन्फरन्स घेतात त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातून ते दिसतंय. मध्यंतरी ज्यांनी जे शब्द वापरले ते सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर बंदी घातलेली आहे. ते स्वतः पत्रकार राहिलेले, एकदा आमदार राहिले, एकदा खासदार राहिलेले, ते सुशिक्षित आहे. या सगळ्या गोष्टी माहीत असल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी बौद्ध समाजाला हिनवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि संपूर्ण बौद्ध समाजाची सगळ्या बौद्ध समाजावर हे अपशब्द वापरून त्या ठिकाणी त्यांनी भावना दुखवलेल्या आहे. आणि म्हणून सर्व बौद्ध समाजातल्या आमच्या मागासवर्गीय समाजातल्या बांधवांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. ते एवढं झाल्यावर सुद्धा थांबत नाहीये. सातत्याने मागासवर्गीयाच्या साठी या Maharashtra त आणि देशामध्ये जे सरकार काही स्कीम असतील त्या स्कीम सुद्धा मागासवर्गीयांसाठी त्या स्कीमच्या बद्दल सुद्धा त्यांना त्या स्कीमच्या बद्दल सुद्धा ते सातत्याने बोलताय. मागासवर्गीयांचे काही ठराविक लोक, तर मला आपल्या प्रेसच्या माध्यमातून सांगायचं आहे की आज या ठिकाणी संपूर्ण समाजातील बांधव या ठिकाणी आलेले आहे. फक्तच कोणत्या स्कीम घेणारे लोक नाही, मी स्वतः त्याच्यामध्ये आहे. आजपर्यंत आम्ही कोणत्या प्रकारची स्कीम घेतलेली नाही, परंतु आमच्याही भावना आहे, आम्ही त्या जातीमध्ये येतो. अशा अनेक लोकांच्या बौद्ध समाजाच्या सगळ्या भावना दुखावल्या असल्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ठिकाणी गुन्हा दाखल केल्याच्या नंतर सुद्धा इम्तियाज जलील यांना अरेस्ट होत नाही. म्हणून 23 तारखेला संपूर्ण बांधव समाज म्हणून आम्ही एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्याचार कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी एक प्रचंड मोर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तो मोर्चा आम्ही त्या ठिकाणी 23 तारखेला काढणार आहे. धन्यवाद.
आपल्याला काही बोलायचं पत्रकारांना काही प्रश्न?
आता जी शासकीय नोंद कागदावरती आहे ती कायमस्वरूपी काढून टाकण्यासाठी आपण विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना काही भेटणार आहात का, निवेदन देणार आहात?
किशोर, या मोर्चाची पहिली मागणी तीच असणार आहे की सातबाऱ्यावर हरिजन शब्द हा शासनाने तत्काळ वगळावा.
शासनाचं जे आहे.
शासनावर तो
GR शासनाला वगळा म्हणून GR.
नाही बघा, हसऱ्यावर जवळ तर नाही येणार.
नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटला, Maharashtra शासनाला पूर्ण हरिजन शब्द.
हे सेंट्रल गव्हर्नमेंटचा या ठिकाणी सर्क्युलर आहे, त्याच्यामधून हरिजन शब्द ओळखा म्हणून, वगळा म्हणून सरकारला आदेशित केलेला आहे, परंतु सरकारचं या ठिकाणी थोडं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या मोर्चाच्या माध्यमातून सगळ्यात पहिले तो प्रश्न उपस्थित करणार आहोत.
शासनाने वगळलं नाही.
दलित समाजाला हरिजन म्हणून आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. मी इम्तियाज जलील यांना गद्दारी शब्द यासाठी वापरतो की इम्तियाज जलील जे मोठे झालेत हे दलित मतदारांच्या बळावर मोठे झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडी सोबत जर युती नसती तर 10 पिढ्या सुद्धा इम्तियाज जलील खासदार झाले नसते. आणि त्यावेळी संपूर्ण दलित समाजानं एकवटून इम्तियाज जलीलला मतदान केलेलं आहे आणि त्याच इम्तियाज जलीलने वर टांग करावी ही खेदजनक घटना आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून छत्रपती SAMBHAJINAGAR शहरामधून दलित समाजाच्या भावना अति तीव्र आहेत. त्यांनी आमच्या भावनांना छेद द्यायला नको पाहिजे होता आणि म्हणून आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी विविध पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी करून त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. आणि म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे की इम्तियाज जलील सारख्या जातीवादी माणसाला ताबडतोब अटक करावी आणि ॲट्रॉसिटीचा कायदा आहे काय आहे हे त्यांना दाखवून द्यावं. कारण एवढ्या मोठ्या पदावर असणारे माणसाने आमची जात काढावी, आम्हाला हरिजन म्हणून हिणवून घ्यावं ही अपेक्षा इम्तियाज जलीलकडून आमची नव्हती आणि म्हणून त्यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी या पत्रकार परिषदेमध्ये मी करीत आहे.
इम्तियाज जलील शासनाच्या कागदाचा किंवा शासनाच्या याचा जो आधार घेत आहेत, तर आमचं असं म्हणणं आहे की शासनाच्या कागदावर असेल ते दिलेलं, पण इम्तियाज जलील ज्या तऱ्हेनं ते उद्देशून करतात हे चुकीचं आहे. शासनाचे जुने कागद आहेत ते, परंतु आता सुप्रीम कोर्टाने हे काढलेलं आहे की कोणीही असं उद्देशून म्हणू नये. इम्तियाज जलील एका मोठ्या पदावर राहिलेला माणूस आहे, इम्तियाज जलीलला ते शोभत नाही आणि म्हणून इम्तियाज जलीलला म्हणायलाच नको पाहिजे होतं. त्यांनी शासनाचा आधार घेऊन, कागदाचा आधार घेऊन की मी हे शासनाच्या कागदावर आहे म्हणून मी बोललो, काही गरज नव्हती बोलायची.
ते बोला. शासनाच्या जुन्या कागदाच्या आधारे त्या काळामध्ये महात्मा गांधी यांनी हा दलित हरिजन शब्द वापरला होता, परंतु त्यानंतर आमची माणसं सुप्रीम कोर्टामध्ये गेलेत आणि हरिजन शब्दाला चॅलेंज केलं आणि हरिजन शब्द हा दलित समाजाला जातीवादक आहे असा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे. त्यामुळे त्याच्यावर सुद्धा बंधन आलेलं आहे. मी 92 मध्ये जिल्हा परिषद सदस्य असताना एका सभापतीनं हरिजन शब्द वापरला आणि त्या विरोधात त्या बाई सभापतीच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करून आम्ही त्या बाईला पाय उतार केलेला आहे. म्हणजे 1992 पासून त्याच्या अगोदर पासून सुद्धा हरिजन शब्दाला आक्षेप आलेला आहे, त्याच्या अगोदर JR निघालेला आहे. आणि म्हणून ते जर जुन्या कागदाचा आधार घेऊन असं काही वल्गना करत असतील, कृपया त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये.
अमित बोला.
इम्तियाज जलील
याचं समारोप होईल, हा मार्ग राहील. दुसरा मुद्दा असा, माजी खासदार यांनी हरिजन शब्द जो वापरला, बार बार त्यांनी हरिजन शब्द वापरलेला आहे, बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. आम्ही कोणत्याही मुसलमानाच्या विरोधामध्ये नाहीये, परंतु इम्तियाज जलीलने महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, या दृष्टिकोनातून ते शब्द वापरलेला आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि 23 तारखेला जो मोर्चा आहे तो भव्य मोर्चा या ठिकाणी निघणार आहे असे मी आपल्या सर्वांना सांगतो.
23 तारखेच्या पहिले इम्तियाज जलीलांनी जर माफी मागितली तर मोर्चा स्थगित करणार.
मोर्चा अजिबात स्थगित होणार नाही.
परंतु इम्तियाज जलील माफी मागण्याच्या मूडमध्येच नाही. कालही त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत जे काम करतात, मी त्यांचा बाप आहे असा उल्लेख केलेला आहे.
नाही, आपण कशाला
म्हणजे आमचा बाप काढण्यापर्यंत इम्तियाज जलील यांची गुर्मी वाढलेली आहे. त्याच्या अगोदरही त्यांनी जे उद्योजक आहेत बौद्ध समाजाचे, मागासवर्गीय समाजाचे, त्यांनाही त्यांनी गँग शब्द वापरला. या छत्रपती संभाजीनगरमध्ये एका माजी खासदाराने गँग शब्द वापरला होता, तर संपूर्ण चळवळीच्या वतीने आम्ही त्यांना माफी मागायला भाग पाडलं होतं. परंतु इम्तियाज जलील यांची गुर्मी दिवसेंदिवस वाढत आहे. ते रोज प्रेस समोर येऊन आमच्या विशिष्ट भावना दुखावण्याचं मुद्दाम काम करत आहे. त्याच्यामुळे तो माफीचा प्रश्नच नाही. आणि इम्तियाज जलील हे हॅबिच्युअल क्रिमिनल आहेत. बौद्ध समाज, मागासवर्गीय समाज, एससी समाजाबद्दल जाणीवपूर्वक ते गरळ ओकतात. त्यांच्यावर आतापर्यंत 4 ॲट्रॉसिटीचे गुन्हे नोंद आहे आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार जर 4 गुन्हे नोंद असतील तर प्रावधान आहे ऍक्ट मध्ये की त्यांना तडीपार करण्यात यावं. उलट आमचा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की इम्तियाज जलील यांचा तुमच्यावर असा काय दबाव आहे की ते 4-4 वेळेस आमचा अपमान करतायत, परंतु तुम्ही त्यांना अटक करत नाहीये. म्हणजे पोलीस प्रशासनावरच इम्तियाज जलील सांगतायत की मी श्रद्धांजली सभा आयोजित करणार आहे पोलिसांची.
तर माणूस हात घायला आल्यावर किंवा ज्यावेळेस तुमचे आतंकवादी विचार असतात त्यावेळेस तुम्ही पोलिसांना नाकारायचं काम करतात. म्हणजे आज इम्तियाज जलील कोर्टापेक्षाही मोठे झालेत, पोलिसापेक्षाही मोठे झालेत. ज्या पोलिसांनी किरडपुऱ्याच्या दंगलीत इम्तियाज जलील यांचा जीव वाचवला त्याच पोलिसांना श्रद्धांजली देण्याचं काम इम्तियाज जलील करत आहे. याच्यावरून लक्षात येत आहे की इम्तियाज जलीलला स्वतःला किती उच्च कुठे समजतायत. त्याच्यामुळे ते माफी मागण्याचा प्रश्न नाही, उलट त्यांना जातीय ध्रुवीकरण घडवून आणायचं आहे आणि म्हणून ते मुद्दाम बौद्ध समाजाला, मागासवर्गीय समाजाला, SC समाजाला उचकावण्याचं काम करतायत.
टार्गेट
त्यांचे स्टेटमेंट जर बघितले तर ते उचकावण्याचे आहेत जाणीवपूर्वक. त्यांचा वाद वेगळा राजकीय कुणाशी असेल, परंतु ते समाज म्हणून जाणीवपूर्वक आम्हाला का टार्गेट करतायत हा आमचा प्रश्न आहे.
ते जमानत पण घेणार नाही असं पण म्हणणं आहे.
सॉरी,
इम्तियाज जलीलचं म्हणणं आहे की जमानत घेणार नाही जामीन.
मग ते कायद्याला आव्हान देत आहेत ना. पत्रकारांनी जो आम्हाला प्रश्न केला त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही कायद्यापेक्षा मोठे झालेत का, त्यांना विचारलं पाहिजे.
आपका विरोध सिर्फ इम्तियाज जलील को है या AIMIM party को?
नाही,
इम्तियाज जलील.
इम्तियाज
इम्तियाज जलील.
तुम्ही बोलता बोलता शब्द वापरता, बोलवता म्हणजे तुम्ही नाव
Maharashtra ला इतक्या दिवस एकच सुपारीबाज माहित होता, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या मोठ्या सुपारीबाजापेक्षाही मोठा सुपारीबाज इम्तियाज जलील याच्यातून हे आम्हाला प्रतिबिंबित होतं, कारण की त्यांना हे काहीतरी घडवायचं आहे.
कोणी दिली तुम्हाला?
आता तो पत्रकारांनी शोध घेतला पाहिजे, तो शोधाचा विषय.
हे जुळत सुपारी कशाची, कुणासाठी, काय सांगितलं.
कोणी सांगा.
नाही, आता पत्रकारांना धुंडला पाहिजे नाही. सगळं आम्ही केलं तर तुमच्याकडे काम राहून जाईल ना.
शोध पत्रिका आहे, शोध पत्रिका शोधलं पाहिजे.
नाही नाही.
शोध पत्रिकांनी सगळं काम आम्हाला केलं तर पत्रकारांनी काय काम केलं पाहिजे.
सुपारी कोणी कुठून सुपारी सगळं माहिती तुम्हाला.
हा
आम्हाला माहिती सांगून टाका.
मोर्चा डिक्लेअर
आवाज मोर्चे चार चार वेळा बोलायचं. आभार मानत काही संपले का सगळे?
काही प्रश्न असतील ना?
बोला बोला.